नमस्कार, श्री Swami Samarth, जय श्री कृष्णा. एका मृत व्यक्तीने एकदा खूप छान सांगितलं होतं, जे लोक माझ्या प्रेतावर रडत आहे, जर मी पुन्हा उठून जिवंत झालो तर हेच लोक मला जगू देणार नाही. जेव्हा जखमेतून रक्त बाहेर येत नाही तेव्हा समजून जा की ती जखम एखाद्या आपल्याच माणसाने दिलेली आहे. आजकाल नातेसंबंध नोकरीसारखे झाले आहे. चांगली संधी मिळाली की लोक नाती बदलतात. साहेब, हा असा काळ आहे जिथे माणूस पडला तर हसून घेतलं जातं, पण मोबाईल पडला तर जीव जातो. जिवंतपणी कुणीच कोणाची कद्र करत नाही, मरण मात्र माणसाला अनमोल बनवतं. सावध राहा, हे माणसांचं गाव आहे, इथे लोक देवाला पण फसवतात, मग तुमची काय व्यथा आहे? घमंड आणि पोट हे दोन्ही वाढले की माणूस कधीही कुणाला जवळ घेऊ शकत नाही. जीवनातील कडवट धडे बहुतेक वेळा गोड बोलणाऱ्या लोकांकडूनच शिकायला मिळतात. स्वार्थी लोकांच्या जगात भावना देखील गुन्हा ठरतो. ज्याला पोहायला शिकवलं तोच माणूस आपल्याला बुडवण्याचा प्रयत्न करतो. जगाचा हा विचित्र नियम आहे, तुम्ही खोट बोललात तर देव रागावतो आणि सत्य बोललात तर आपलेच रागावतात. गीता आणि कुराण कधीच एकमेकांशी भांडत नाही, त्यांच्यासाठी भांडण तेच करतात जे कधीही त्यांना वाचत नाही. लोक निर्जीव गोष्टींना नाव ठेवण्यासाठी किती सोपे मार्ग शोधतात. लोक लपून ऐकतात आणि म्हणतात की भिंतींना पण कान असतात. पैसा म्हणतो, मी रोज नवीन नाती निर्माण करतो, पण जुनी आणि खरी नाती बिघडवतो. माणूस कधी गर्दीत हरवत नाही, तो हरवतो तेव्हा जेव्हा तो एकटा असतो. जगात कुणीच कुणाचा खरा साथी नाही. प्रेताला स्मशानात ठेवून आपलेच लोक विचारतात, आणखी किती वेळ लागेल? पायावर उभं राहून मरणं हे गुडघे टेकून जगण्यापेक्षा कितीतरी चांगलं असतं. लोक तुमचं यश पाहू इच्छितात, पण ते कधीच पाहू इच्छित नाहीत की तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त यशस्वी व्हाल. नीमच्या झाडाची चूक नाही की ती कडू आहे, चूक आहे स्वार्थी माणसाची की त्याला गोड आवडतं. यशस्वी व्हायचं असेल तर नेहमी आपल्या ध्येयावर लक्ष ठेवा. कावळ्यांच्या टोचण्यामुळे ढग कधीच थांबत नाही. जर पडलात तर कुणीही उचलायला येणार नाही, पण एकदा स्वतः उभं राहून दाखवा, सगळे तुम्हाला खाली पाडायला येतील. सौंदर्य असो वा ताकद, हे सर्व एक दिवस संपतंच, पण चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. अन्नाचा दुष्काळ असेल तर माणूस मरतो, पण संस्कारांचा दुष्काळ असेल तर मानवता मरते. शांतता ही माणसाची कमजोरी नसते, ती त्याची मोठी ताकद असते.
ज्याला सहन करता येतं त्याला बोलताही येतं. कोणाची नियत कशी आहे हे त्याचं वागणं दाखवतं. कोणी पक्ष्यांसाठी बंदूक ठेवतो तर कोणी त्यांच्यासाठी पाणी ठेवतो. जगातल्या सगळ्या गोष्टी ठेच लागल्यावर तुटतात, पण यश ठेच लागल्यावरच मिळतं. नियत चांगली असेल तर नशीब कधीच खराब होऊ शकत नाही. डोंगर चढणारा माणूस नेहमी झुकून चालतो आणि खाली उतरणारा उंचीने चालतो. कोणी जर झुकून चालत असेल तर समजून जा की तो उंचीवर चाललाय आणि कोणी आकडून चालत असेल तर समजून जा की तो खाली चाललाय. अभिमान एखाद्याला सैतान बनवतो आणि नम्रता एखाद्याला देवदूत बनवते. कोणी काही बोलू द्या, आपल्याला काय फरक पडतो? ही फक्त वेळेची गोष्ट आहे आणि वेळ सगळ्याची येतेच. प्रार्थना मागण्यानं काहीच होत नाही, फळ फक्त त्यालाच मिळतं ज्याने मेहनत केली आहे. ज्यावेळी आपलेच आपल्याला चुकीचं समजायला लागतात त्यावेळी माणूस एकटा होतो. काही नाती देवच संपवतो, कारण तो आपलं आयुष्य वाचवू पाहतो. नाती नेहमी त्याचं मूल्य ठेवतात ज्यांनी तुम्हाला वेळेवर साथ दिली असते. जगताना ज्याची कद्र होत नाही त्याच्यासाठी मरणाऱ्या लोकांची कमतरता नसते. नेहमी सत्य बोलणाऱ्या लोकांचा आदर करा, ते स्वतः तुटतात पण दुसऱ्याचं मन कधी दुखावत नाही. मित्रांनो, अशाच नव्या विचारांसोबत एका नवीन व्हिडिओत भेटू. खाली तुमचं मत नक्की कळवा. तुमच्या कमेंटची आम्हाला वाट पाहत आहोत. धन्यवाद.